पुढं काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय?
त्यांच्या डोक्यातलं विष बाहेर आलं.
नाहीतर मध्ये मध्ये आम्ही बघितलं काही जिल्ह्यांच्या मध्ये एवढी तफावत पडायला लागली की 1000 मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं 850 मुली जन्माला येतील, 790 पर्यंत पण मुली. म्हटलं अरे पुढं तर सगळं ते अवघडच होणार आहे, पुढं काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय? असा प्रसंग त्यावेळेस कधी येईल. त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, नाहीतर त्याच्यातच मला तिथं देतील अजित पवारांनी द्रौपदीचा अपमान केला. अपमान नाही, मला कुणाचाही अपमान करायचा नाही, पण एक गंमत म्हणून मी त्याचा उल्लेख केला.
त्यांच्या डोक्यातलं विष बाहेर आलं. म्हणजे ज्या काकांनी 50% स्त्रियांना आरक्षण देऊन महिलांना पुढे आणण्याचा प्रयत्न केला, महिलांना मुख्य धारेत आणण्याचा प्रयत्न केला, शिवाजी महाराजांनी कर्मकांडाला विरोध केला, सती जाण्यास आईला मनाई केली, ज्या महात्मा फुलेंनी स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे केले, ज्या संविधानाच्या माध्यमातून स्त्रियांना न्याय दिला आंबेडकरांनी, त्याच महाराष्ट्रात एक माणूस स्त्रिया द्रौपदी झाल्या असता असं म्हणतात. द्रौपदीचा अर्थ काय त्यांनी जरा समजून सांगावा आणि त्यांनी समस्त महिला वर्गाची माफी मागावी.